हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्यांच्या साखळीमध्ये आज मी आपणास पिठोरी अमावस्या या व्रतासंबंधी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपणास नम्र विनंती की संतती सुखाच्या प्राप्तीसाठी प्रथम आपली पात्रता शास्त्रीयदृष्ट्या तपासूनच अशा व्रतांचा अवलंब करावा किंवा पुढील पाऊल उचलावे. शालिवान शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, श्रावण मास, कृष्ण पक्ष. पिठोरी अमावस्या येत्या सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे. मित्रांनो, आता संतती सुख म्हटल्यानंतर याच्या व्याख्या थोड्याशा जास्त आहेत, ते आपल्यासमोर मी विशद करणार आहे. संतती अजिबात नसणे यावर उपाय म्हणून प्रथम दोघा उभयंतांनी संतती सुखाबाबत आपले प्रारब्ध एखाद्या पदवीधर अनुभवी ज्योतिषाकडून जाणून घ्या. त्यांचा होकार असता अशा व्रताचरणांचा अवलंब करावा. संतती सुख प्राप्तीसाठी व्रताचरण. जोपर्यंत संतती होत नाही तोपर्यंत व्रताचरण करावे. शेवटी या व्रताचे उद्यापन करावे असेही शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आपण संततीहीन असाल तर पुरोहित ब्राह्मण उभयंतांना आपल्या घरी बोलावून पिठोरी अमावस्येची पूजा त्यांच्या हस्ते संपन्न करावी. कारण श्री गणेश, सप्तमातृका, 64 योगिनी, सर्वतो भद्रमंडल यांचे पूजन यात केले जाते. या सर्वतो भद्रमंडळावर अष्टकलश मांडणी करावी लागते. पंचपात्रामध्ये पिठापासून बनवलेल्या मूर्त्या ठेवून त्यांचे पूजन केले जाते. एवढी मोठी अवघड पूजा वेदांती पंडितच करू शकतो मित्रांनो, आपण सर्वसामान्य भक्त मंडळी नाही. मित्रांनो, एखाद्या जोडप्याला मुलीच मुली संतती असणे यावर उपाय म्हणून या ठिकाणी सांगत आहे. एखाद्या ओळखीच्या पुत्रवती सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिचे खणा नारळाने ओटी भरून योग्य तो मान सन्मान करावा. पुत्राचे विधिवत औक्षण देखील करावे.
आता एखाद्या जोडप्याला जर कन्या पुत्र संततीकडून सुखाची प्राप्ती होत नसता, यावर उपाय म्हणून एखाद्या ओळखीच्या कन्या पुत्रवती सवाष्ण स्त्रीला तिच्या मुलांसह आपल्या घरी बोलावून तिची खणा नारळाने ओटी भरून योग्य तो मान सन्मान करावा. कन्या आणि पुत्राचे विधिवत औक्षण देखील करावे. मित्रांनो, आता या वेळेपर्यंत आपण उपवास करायला हवा. अर्थात तिखट मीठ खाता कामा नये मित्रांनो. दूध वा दुधाचे पदार्थ, फळे किंवा फळांचा रस आपण घेऊ शकता. मित्रांनो, आणखी एक मला सांगावंसे वाटते की वर सांगितलेले मी काही उपाय आहेत, त्या उपायाऐवजी अजून एक आपल्याला एक सांगण्यासारखे आहे. जर कोणीच आपल्या घरी यायला तयार नसेल आणि आपणास जर पुत्र किंवा कन्या संतती असेल तर त्यांचेही औक्षण आपल्याला विधिवत करायचे आहे. कशासाठी? तर त्यांचे आयुष्य वृद्धी व्हावी, आयुष्य वाढावे, त्यांचे जीवन सुखासमाधात, शांततेत आणि चांगल्या पद्धतीने जावे यासाठी मित्रांनो, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे आपण औक्षण करायचे हे लक्षात घ्या. मित्रांनो, आज मातृदिन देखील आहे. या विषयाच्या अनुषंगाने आता आजच्या मातृदिनानिमित्त मातेला संतती सुखाच्या कारणास्तव आपण मातेचे पाद्यपूजन विधिवत करावे, आपल्या मातेचे आभार मानून गरजेच्या वस्तू तिला भेट म्हणून द्यावे. जसे आपण आई वडील माता पिता असं संबोधतो, त्यावेळेला आपल्याला जर वाटत असेल की आपली माता आपल्यासाठी खूप काही करत आहे, तर तिचे आभार मानणे आपल्याला गरजेचे आहे मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पिठोरी अमावस्या निमित्तचा आणि संतती सुखाबाबतचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.